हाय फ्रेंड्स, Snehalcreation या यूट्यूब चॅनलवर मी स्नेहल तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आत्ताच वटपौर्णिमा हा सण झाला, तसेच आता हळूहळू एकेका सणाला सुरुवात होईल. तर त्यासाठीच मी महिरप म्हणजेच ताटाभोवतीची रांगोळी ह्या डिझाईन्स आणि कलर्स घेऊन आलेली आहे. तर ह्या रांगोळ्यांच्या तुम्हाला ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही Snehalcreation हे इन्स्टा पेज आहे, तिथे मला DM करू शकता आणि आपली ऑर्डर, डिझाईन्स, कलर बुक करू शकता. आपल्या चॅनलवर ह्या आधीही ताटाभोवतीच्या रांगोळीचा व्हिडिओ आलेला आहे. त्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळाला, पण त्या व्हिडिओमध्ये माझ्याकडे डिझाईन्स आणि कलर दाखवायला नव्हते, फक्त एका दोनच रांगोळ्या दाखवण्यासाठी होत्या. तर आता भरपूर सॅम्पल अवेलेबल आहेत, भरपूर कलर्स अवेलेबल आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये बघू. आणि एक डिझाईन अवेलेबल आहे, बाकीच्या डिझाईन्सचे फोटो आपण या व्हिडिओच्या लास्टला लावणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालाही आयडिया येतील की डिझाईन्स कोणत्या आहेत आणि कलर कॉम्बिनेशन्स कसे आहेत ते. तर आता आपण ताटाभोवतीच्या रांगोळीचे म्हणजेच महिरपचे कलर्स कॉम्बिनेशन बघूयात. तर सगळ्यात पहिला हा आहे रेड आणि व्हाईट. ही रांगोळी तुम्ही पंगत बसल्यावर अशीही मांडू शकता किंवा नैवेद्याच्या ताटाभोवती किंवा एकेका ताटाभोवती तुम्ही अशीही लावू शकता. ही कशी लावायची हेही मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. तर हा एक कलर आहे, हा एक आहे नेव्ही ब्ल्यू आणि ऑरेंज, हा आहे पिंक आणि स्काय ब्ल्यू, हा आहे ऑरेंज आणि मोरपंखी, आणि हा खूप सुंदर दिसतो समोर, हा आहे येलो आणि पिंक. फोटोत जरी बेबी पिंक दिसत असेल तरी हा डार्क पिंक आहे. ह्या आहेत मी दाखवलेले कलर कॉम्बिनेशन्स. आणि आपण नैवेद्याच्या ताटाभोवती हे आपण असे मांडू शकतो आणि पंक्तीभोवती हे आपण असे सरळ मांडू शकतो. हे सरळही होतात आणि असेही गोलही होतात. कॉम्बिनेशन्स तुम्ही पाहिले. आता अजूनही काही कलर्स कॉम्बिनेशन्स आहेत, त्याचे आपण फोटो ॲड करणार आहोत. तर मी मागे सांगितल्याप्रमाणे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ह्या रांगोळ्यांमधले डिझाईन्स आणि कलर हे लक्षात येतील. हा व्हिडिओ आणि ह्या महिरप तुम्हाला कशा वाटल्या हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, फॅमिलीमध्ये जर कोणाला ह्या रांगोळ्या हव्या असतील किंवा ह्यामध्ये भरपूर डिझाईन्स हे अवेलेबल आहेत. तर हे हवे असेल तर मला Snehalcreations या इंस्टाग्राम पेजला DM नक्की करा आणि आपली ऑर्डर लवकरात लवकर बुक करा. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.